पक्षाचे अध्यक्ष शरद पवार चिपळूणमध्ये येणार आहेत. दोन दिवस ते चिपळूणमध्येच असतील. तर तेवीस सप्टेंबरला सावरकर मैदान बहादूर शेख नाका इथं सकाळी अकरा वाजता त्यांची जाहीर सभा होणार आहे.
आणि आज रत्नागिरीचा चार वर्ष मी निरीक्षक म्हणून काम करतोय. आपल्याला माहितीच आहे की दोन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात लागत आहेत. त्याच्या निमित्ताने सर्वच पक्षांची तयारी सुरू आहे. महाराष्ट्रात तर दोन आघाड्याच आहेत, महाविकास आघाडी आहे, महायुती आहे आणि त्यांच्या माध्यमातून जी प्रचार यंत्रणा राबवलेली जाते सर्वत्र, तशीच या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील आम्ही तयारी करतोय. आपल्या सर्वांना माहितीच आहे की रत्नागिरीत मागच्या दोन हजार एकोणीसमध्ये जर पाहिलं असेल तर महाविकास त्यावेळी वेळच्या आघाडी आणि युती अशी त्यावेळेला युतीमधून शिवसेना होती आणि त्यांचे चार आमदार या रत्नागिरी जिल्ह्यात निवडून आले होते. आघाडीतून आमचे एक आमदार निवडून आले होते आणि असे रत्नागिरी जिल्ह्यात विभागणी झाली होती. या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आले होते आणि म्हणूनच आताचं ज्या घटना घडलेल्या आहेत मागच्या दोन अडीच वर्षामध्ये, पहिल्यांदा काही लोक शिवसेनेतून बाहेर पडले, त्यांनी एका कारणामुळे ते तिकडे गेले आणि मागच्या वर्षी आमच्यामधून काही लोक बाहेर गेले, तो चाळीस चाळीस लोक आमदार अशा तऱ्हेने बाहेर पडलेले आहेत. परंतु असं असताना देखील लोकसभा जी झाली नुकतीच, त्या लोकसभेमध्ये जर पाहिलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या दिशेनेच कल दिसतोय. आम ज्या रत्नागिरीमध्ये आपण आहेत त्या रत्नागिरी जिल्ह्याचं जरी आपण पाहिलं, जरी या ठिकाणी आमचे उमेदवार पराभूत झाले असले तरी रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाचही विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने अतिशय चांगली अशी आघाडी घेतलेली आहे. आणि म्हणूनच आता आम्हाला ज्याप्रमाणे अजून तिकीट वाटप झालेलं नाही, शेवटी आमची महाविकास आघाडी आहे आणि त्या आघाडीच्या माध्यमातून आघाडीचे नेते ज्यावेळेस निर्णय घेतील त्याच्यानंतर सर्वत्र उमेदवार जाहीर केले जातील. असं असलं तरी देखील या जिल्ह्यामध्ये पाचही विधानसभा मतदारसंघातली तयारी आम्ही करतोय, आमचे कार्यकर्ते करतायत, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, महिला, युवक, सेवा सेवादल किंवा इतर सगळं अल्पसंख्याक या माध्यमातून आम्ही या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संपूर्ण तयारी करतोय. आणि विशेष लक्ष जर शेवटी काही झालं तरी महाविकास आघाडीमध्ये आता शिवसेना पक्ष सामील आहे, त्याच्यामुळे पूर्वी चार शिवसेनेकडे होते, आमच्याकडे असं, त्या माध्यमातून आम्ही विशेष तयारी जो आमचा मतदारसंघ आहे त्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात तयारी करतोय.
आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की ही जी तयारी सुरू आहे त्याच्यामध्ये कुठेतरी एक संभ्रम निर्माण केला जायचा की पवार साहेबांचं आणखी कुणाला आशीर्वाद आहे का दुसऱ्या उमेदवारांना, असा संभ्रम काही वृत्तपत्र, प्रसारमाध्यम असतील किंवा सोशल मीडियामध्ये मध्यंतरी एक दीड महिन्यापूर्वी सुरू झाला होता. त्यावेळेस अनेक कार्यकर्ते पवार साहेबांना भेटायला मुंबईमध्ये आले होते, मुंबईत भेटले. त्यावेळेस पवार साहेबांनी येतो सांगितलं होतं, परंतु मध्यंतरी पावसामुळे त्यांचा तो दौरा रद्द झाला आणि आता पवार साहेब आवर्जून या संगमेश्वर चिपळूण मतदारसंघातील लोकांना भेटण्यासाठी आपल्या इकडे येत आहेत. आपल्या वृत्तपत्रामध्ये देखील मी आज वाचली ती बातमी, तर त्याची सत्यता सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे. खास पवार साहेब हे सोमवारी या चिपळूणमध्ये सभा घेणार आहेत. शेतकरी, कामगार, मजूर किंवा इतर मच्छीमार यांच्याशी ते संवाद साधणार आहेत. त्यासाठी त्यांची सोमवारी सकाळी अकरा वाजता सावरकर उद्यान जे आहे आपले तिथे जाहीर सभा होणार आहे आणि ते अगोदरच्याच रात्री इकडे येऊन थांबणार आहेत. आणि नंतर दोन तीन कार्यक्रम आमचे आहेत, बाईंच्या घरी भेट असेल किंवा इतर डेअरीला भेट असेल किंवा आमचे इतर काही कार्यक्रम आहे ते आम्ही तुम्हाला देणारच आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.